5 रन मिळालेले आहेत आणि रनसंख्या पोचते ती 21 वर. तानाजी अमर यांनी दोन व्हाईट बॉल टाकलेले आहेत. अनुभव असा आहे त्यांच्याकडे, परंतु वरच्या पिचवर त्यांना बॉलिंग टाकायची सवय होती आणि खाली हे नवीन पिच आहे, परंतु दुसरं वर्ष आहे, त्यामुळे त्यांनी जुळवून घ्यायला पाहिजे पिच बरोबर. या ठिकाणी 21 रन झालेले आहेत. तिसरी ओव्हर या ठिकाणी चालू आहे. तिसरं षटक चालू आहे आणि 21 रन झालेले आहेत.
तानाजी अमर यांचा बॉल गचाळ पडतो.
ए यार, काय ए?
गचाळ बॉलिंग.
जा रे भैया, काय यश का काय?
तानाजी अमर यांची गचाळ बॉलिंग, गचाळ.
तू असं कसं काय बोलायला?
आता बोलू नका.
आणि हा अतिशय उत्कृष्ट असा शॉट मारलेला पाहूया. फिल्डर बाउंड्रीवर आहे आणि मला वाटतं एकच रन मिळेल. धावलेला आहे, दुसरा रन धाव पूर्ण करतायत. एक बॉलचा not out. 2 run पूर्ण केलेले आहेत त्यांनी.
कोण गडी तिकडे रे?
कोणी?